आई जगदंबेचे तुम्ही भक्त असाल तर तिचं शाकंभरी रूप तुम्हाला माहीत असेलच. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे शाकंभरी पौर्णिमा. तर ऐका शाकंभरी देवीची कहाणी. एकदा एका गावात महाभयंकर दुष्काळ पडला होता. अनेक वर्षे पाऊसच पडला नाही गावात. तेव्हा लोकांचे रक्षण करण्यासाठी शाकंभरी देवीने प्रकट होऊन तिच्या अंगातून धान्य निर्माण केलं व लोकांचे दुष्काळापासून अन्नधान्य देऊन रक्षण केलं. पौष पौर्णिमालाच शाकंभरी पौर्णिमा म्हटले जाते, जी यंदा आली आहे तीन जानेवारीला. या दिवशी शाकंभरी देवीला साठ प्रकारच्या भाज्यांचा तसेच साठ प्रकारच्या कोशिंबिरीचा नैवेद्य भक्तिभावाने दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणूनही अनेक घरांमध्ये मानला जातो. शाकंभरी देवी ही एक माता पार्वतीचेच रूप आहे. म्हणून श्री क्षेत्र माहूर येथे रेणुका देवीची थाटात रत्रा रथयात्राही या दिवशी काढली जाते. शाकंभरी देवीलाच अन्नपूर्णा देवी म्हटलं जातं, कारण प्रजेला अन्न पुरवण्याचं काम देवीने केलं होतं. आता जर तुम्हाला तुमच्या घरात शाकंभरी देवीची पूजा करायची असेल तर कशी करायची हे सांगते. आणि जर तुमच्या घरात कधीच शाकंभरी देवीची पूजा केलेली नसेल तर ऐका, तुमच्या घरात अन्नपूर्णा देवीची मूर्ती नक्कीच असेल तर या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा नक्की करा. अन्नपूर्णा देवीला प्रथम स्नान घाला, पंचामृताने मग पाण्याने स्वच्छ करा. देवीची मूर्ती मग कपड्याने पुसा व ती मूर्ती धान्याच्या वाटीत स्थापित करा. त्यानंतर देवीला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले वाहा. देवीपुढे अगरबत्ती, दिवा लावा, नमस्कार करा व देवीसमोर नैवेद्य ठेवा. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा देवीला प्रार्थनाही करू शकता, जसे की आई अन्नपूर्णा, माझ्यावर व माझ्या कुटुंबावर नेहमी तुझ्या तुझा आशीर्वाद असू दे. सदैव आमचं पालनपोषण कर व आम्हाला चांगलं आरोग्य, सुख समृद्धी लाभू दे. सदैव ग आमच्या घरात भरभराट होऊ दे. आमच्या घरात सदैव अन्नधान्याचा साठा असाच कायम असू दे. या दिवशी तुम्ही अन्नपूर्णा मातेचा मंत्रही म्हणू शकता. या दिवशी माता अन्नपूर्णाच्या मूर्तीवर कुंकुवाने कुंकुमार्चनही नक्की करावे. ते कसे करायचे तर सांगते ऐका. तुमच्या हाताचा अंगठा, मधले बोट आणि अनामिका या तीन बोटाने कुंकू उचलायचे आणि माता अन्नपूर्णाच्या मूर्तीवर अन्नपूर्णेचाच मंत्र म्हणत किंवा माता पार्वतीचा मंत्र म्हणत ते कुंकू टाकावे. हे कुंकू एकशे आठ वेळा मिनिमम टाकावे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही इतर पूजाही करू शकता किंवा स्तोत्र म्हणू शकता अन्नपूर्णेचं. आणि जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर ते राहिलेलं कुंकू देवीच्या अंगावरचं ते तुम्ही स्वतःकडे आशीर्वादरूपी ठेवू शकता किंवा रोज माथ्यावर लावू शकता. या दिवशी अन्नदान करणे व इतर दानधर्म करणे विशेष फलदायी असते. तुम्हाला जर कुंकुमार्चन नाही करायला जमलं किंवा इतर कोणतीही साधना नाही करायला जमली तर घाबरू नका. देवीला एकदा स्मरण करा मनातल्या मनात व नमस्कार नक्की करा व जमलं तर या दिवशी अन्नदान गोरगरिबांना नक्की करा. अन्नदानाचं खूप विशेष महत्त्व आहे या दिवशी, कारण आई शाकंभरीचं प्रकटीकरण प्रजेचं पोट भरण्यासाठी झालं होतं. भुकेने व्याकुळ झालेल्या भक्तांना पोटभर अन्न देण्यासाठीच आई शाकंभरीने अवतार अवतार धारण केला होता. म्हणून या दिवशी अन्नदान नक्की करा जमलं तर.